पूजाविधीमध्ये तुम्ही कलश ठेवता का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. पूजाविधीमध्ये आपण कलश का ठेवतो? कलश हे हिंदू धर्मातील एक पवित्र प्रतीक आहे. हे एक तांब्याचे भांडे आहे ज्याचा पाया मोठा आणि गोल असतो आणि वरच्या बाजूला अरुंद तोंड असते. याला पूर्ण कलश, पूर्ण कुंभ आणि पूर्ण घट अशा इतर नावांनी देखील ओळखले जाते. ऋग्वेदानुसार कलश हे केवळ पूजा किंवा धार्मिक विधींमध्ये ठेवलेले भांडे नाही, ते विपुलता आणि जीवनाचा स्रोत दर्शवते. धार्मिक समारंभ किंवा पूजा दरम्यान भाविक कलश पवित्र पाण्याने भरतात आणि कलशाच्या तोंडावर एक नारळ ठेवतात. नारळाचा टोकदार टोक आकाशाकडे वरच्या दिशेने असतो. कधीकधी सुपारीच्या वेली आणि आंब्याची पाने देखील कलशाच्या तोंडाभोवती ठेवली जातात आणि कधीकधी ते सर्वशक्तिमान देवाला अर्पण म्हणून नाणी, रत्ने आणि सोन्याने भरलेले असते. आता कलशाचे महत्त्व जाणून घेऊया. कलश हा विपुलता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. भगवान ब्रह्मा, भगवान शिव आणि देवी लक्ष्मी यांच्यासह हिंदू देवता त्यांच्या हातात कलश धारण करतात, जो निर्मिती, पवित्रता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. लोकप्रिय मान्यतेनुसार कलश हे आपल्या जीवनातील अडथळे दूर करणारे भगवान गणेश आणि घरगुती कृपेची देवी गौरी देवीचे अवतार आहे. बाळंतपण आणि लग्नाशी संबंधित हिंदू सणांमध्ये भाविक देवीची प्रतिमा असलेल्या कलशची पूजा करतात. स्वागताचे चिन्ह म्हणून आपण आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ मध्यभागी उत्तरेकडे तोंड करून कलश ठेवू शकतो. उत्तर दिशा संतुलन दर्शवते आणि त्या दिशेने कलश ठेवून आपण आपल्या जीवनात संतुलन आणि आनंदाचे आमंत्रण देत असतो. कलश हे प्रजनन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अनेक भाविकांचा असा विश्वास आहे की धातूचे भांडे प्रजनन क्षमतेचे प्रतिनिधित्व करते. ते पृथ्वी आणि गर्भाचे प्रतीक आहे, जे जीवनाचे पोषण करणारे आणि प्रदाते आहेत. आंब्याची पाने प्रेमाच्या देवता कामाचे प्रतिनिधित्व करतात. त्याच्या वापराद्वारे आपण प्रजनन क्षमतेच्या आनंदाच्या पैलूचे आवाहन करत आहोत. नारळ समृद्धी आणि शक्ती दर्शवितो. कलशातील पाणी विश्वाच्या जीवनदायी तत्वाचे प्रतीक आहे. कलश आणि त्यांचे पंचभूत. परंपरेनुसार कलशाची रचना अशी आहे की ती पंचभूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 5 घटकांचे प्रतिनिधित्व करते. धातूचे भांडे पृथ्वीचे प्रतिनिधित्व करते. आतील पाणी अपस म्हणजे पाणीचे प्रतीक आहे. भांड्याचा मान अग्नीशी संबंधित आहे. उघडणे म्हणजे वायू. वरच्या बाजूला नारळ आणि आंब्याची पाने आकाश अस्तरचे प्रतिनिधित्व करतात. कलश पाण्याचा पवित्र वापर. कलशातील पाणी कुंभ अभिषेक करण्यासाठी वापरले जाते किंवा कधीकधी तुळशीच्या झाडावर ओतले जाते. हे पाणी आध्यात्मिकरित्या भारित असते आणि ते सकारात्मक स्पंदने आकर्षित करते. त्याशिवाय विधीदरम्यान शुद्धीकरण प्रक्रियेत ते महत्त्वाची भूमिका बजावते. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईबच करत नाही. बरोबर आहे, खूप सारे चॅनल्स झालेत त्यामुळेही करत नसाल, पण आपल्या ह्या चॅनलवरती नक्की छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचे मी नेहमी प्रयत्न करेल. तर तुमच्या सपोर्टमुळे आम्हालाही उत्साह निर्माण होईल. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.